जाहीरनामा, वचननामा प्रसिद्ध केला आहे. काय सांगाल या वचननाम्याबद्दल?
आज नांदेड महानगरपालिकेचा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि वंचित पक्षाने वचननामा आज जाहीर केलेला आहे आणि यामध्ये जे सुविधा आहेत नांदेड शहराच्या दृष्टिकोनातून त्यांचे पूर्ण पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी वचन दिलेलं आहे. परंतु आपल्या सर्वांना माहीत आहे की काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच या ठिकाणी महानगरपालिका राहिलेली आहे. महानगरपालिका काँग्रेस पक्षाची असताना ज्यावेळेला शंकरराव चव्हाण साहेब होते त्यांनी सुद्धा आपल्या काळामध्ये काँग्रेसचे मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी विकास केला आणि काँग्रेसचे मुख्यमंत्री म्हणूनच त्या ठिकाणी अशोकरावनी केला असेल, परंतु पाठीमागे पक्ष होता आणि पक्षाचे विचार होते की सर्व धर्मातील लोकांना सोबत घेऊन जाण्याची जे काँग्रेस पक्षाची भूमिका होती त्या आधारावर नेहमीच नांदेडकरांनी काँग्रेसच्या पाठीमागे मजबूतीनं उभे राहिले आणि त्याच माध्यमातून या नांदेड शहराचा विकास सुद्धा झालेला आहे. आणि जे पूर्तता आणखी करायची आहेत या शहराच्या अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या ठिकाणी आजही असं वाटतं की नांदेड शहर इतर शहराबरोबरची प्रगती करू शकलेले नाहीत. ज्या उणीवा आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून काँग्रेस पक्ष आणि वंचित आघाडी जे आहेत यांच्या महाआघा महाआघाडीने आश्वासन दिलेले आहेत, वचन दिलेलं आहे की आम्ही त्यांची पूर्तता केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून अशा प्रकारच्या जे विचारांनाच यांनी बगल दिलेली आहे, ज्यांनी बदल घडवून आणलेला आहे. पण नांदेडकर जनता जाणत आहेत की या ठिकाणी सर्व धर्मातील लोकांना सोबत घेऊन जाण्याची जी भूमिका आहे काँग्रेस पक्षाची, वंचित आघाडीची, यांच्या पाठीमागे आजपर्यंतही नांदेड शहरातील जनता राहिलेली आहे आणि यापुढे सुद्धा नांदेड शहरातील जनता राहील अशा प्रकारचा ठाम विश्वास आमच्या सर्वांचा आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये आम्ही काँग्रेस आणि वंचित आघाडी शंभर टक्के विजयी या ठिकाणी होऊ आणि आघाडी या ठिकाणी मिळेल आणि काँग्रेस आणि वंचित आघाडीची सत्ता महानगरपालिकेमध्ये येईल अशा प्रकारचा पूर्ण जनतेचा विश्वास आम्हाला आहे, जनतेचा विश्वास आहे. जनता आम्हाला त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं या ठिकाणी पक्षांतर झालेलं आहे, काही लोकांनी जाणून बुजून पक्षांतर केलेलं आहे, काही लोकांना पैसे देऊन त्या ठिकाणी पक्षांतर करण्याकरता भाग पाडलेला आहे, अशा लोकांच्या विरुद्धामध्ये या नांदेड शहरामधील जनता मतदान केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे काँग्रेस पक्ष आणि वंचित आघाडीचे उमेदवार जे आहेत त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं बहुमतामध्ये या शहरामध्ये निवडून येतील अशा प्रकारसुद्धा आम्ही या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. जनतेवर आमचा विश्वास आहे. सर्व धर्मातील लोकांना सोबत घेऊन जाण्याची ज्यांची भूमिका आहे त्या जनतेवर आमचा विश्वास आहे. म्हणून ही जनता काँग्रेसच्या आणि वंचित आघाडीच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहील अशा प्रकारचा विश्वास आम्हाला जनतेचा आहे.
सर, आपण म्हणताय की इतर शहरांच्या तुलनेत नांदेडचा विकास झाला नाही. आतापर्यंत काँग्रेसची सत्ता होती, पण अ, का विकास झाला नाही नांदेडचा?
मी हे म्हटलेलं आहे की अलीकडच्या पाच सात वर्षामध्ये ज्या वेगाने शहर हे त्या ठिकाणी पुढे आली, बाकी आजूबाजूच्या शहरामध्ये जरी पाहिलं असेल, लातूर असेल किंवा इतर शहराचं जरी उदाहरण घेतलं तरी अशा प्रकारचे वातावरण दिसणार नाही. त्यांच्याच नेत्यांनी सांगितलेलं आहे बी जे पीच्या की या ठिकाणचे घाण आणि डास याच्यापेक्षा शहरामध्ये काही नाही, आणि ते स्टेजवर असताना केले गेले. म्हणून ज्या नेतृत्वाने त्या गोष्टी केलेल्या पाहिजे होत्या ते त्यांनी केल्या नाही. त्यामुळं अलीकडचं जे काही नेतृत्व या ठिकाणचं राहिलेलं आहे ते त्या ठिकाणी एक तर विकास पाहिजे अशा प्रमाणात करू शकलेलं नाही, दुसरं या ठिकाणचे त्यांनी पक्ष पक्षांतर जे केलं हे लोकांना पटलेलं नाही आहे. त्यामुळे सर्व काँग्रेस विचाराची लोक नांदेड शहरामध्ये आहेत, ते सर्व काँग्रेसच्या आणि वंचित आघाडीच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहतील अशा प्रकारचा ठाम विश्वास आहे.
मूलभूत सुविधा
याच्यामध्ये आपण वचननामा वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की सगळ्या स्तरावर पिण्याचं पाणी असेल, रस्ते असेल, घाण असेल, गोदावरी नदीच्या काठावर ज्या ठिकाणी हे करायचं असेल, सामाजिक दृष्टिकोनातून त्या ठिकाणी त्यांच्या गरजा असतील त्याची पूर्तता करायची असेल, मुस्लिम बांधव असेल त्यांच्या शाळेच्या सुधारणा करायची असेल, त्या भागामध्ये सुद्धा परिसर सुधारला पाहिजेत म्हणून चांगले रस्ते असले पाहिजेत, सांडपाण्याकरता चांगल्या नाल्या असल्या पाहिजेत, स्वच्छ पिण्याचं पाणी असलं पाहिजे. अनेक शहरामध्ये आज सुद्धा आपण पाहतो आहे की त्या ठिकाणी स्वच्छ पिण्याचं पाणी हे त्या ठिकाणी देण्याचं धाडस त्या त्या शहरामध्ये केलेलं आहे. अनेक शहर असे आहेत. तशा प्रकारे जर स्वच्छ पाणी या ठिकाणी जर मिळालं तर आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा एक फार लाभदायक राहणार आहेत. पण अनेक गोष्टी जाहीरनाम्यामध्ये वचननाम्यामध्ये दिलेल्या आहेत, आपण सगळ्या ते पाहाव्यात म्हणजे आपल्या लक्षात येईल की एक चांगल्या प्रकारचं वचननामा जे केलेली कामं आहेत ते काँग्रेस पक्षाच्या वेळेला झालेली आहेत, काँग्रेस पक्षाच्या सत्तेच्या माध्यमातून झालेले आहेत. आता त्यांनी परिवर्तन केल्यामुळं संपूर्ण नांदेडकरी जनता आता परिवर्तन करेल आणि काँग्रेस आणि वंचित आघाडीच्या हातामध्ये सत्ता सोपवेल अशा प्रकारचा ठाम विश्वास आमचा आहे.
सर, आत्ताच मुक्तात.
नाही, या संदर्भामध्ये त्यांच्या स्टेजवर कोण होतं? पैसा काँग्रेस पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी दिला, वरच्या स्तरावरून देण्यात आला, त्याचा विनियोग करण्याची जबाबदारी कोणाची होती? का म्हणून असं झालं शहर? याच्यामध्ये काँग्रेस पक्षाने तर नेतृत्व दिलं तरी तुम्ही का त्यामुळे कमी कुठे राहिले की ज्याच्यामुळे आजही शहर इतर शहराच्या तुलनेमध्ये पुढे दिसत नाही आहे?
गुत्तेदारी के और करप्शन के कारण काम नहीं हुए थे, उन कामों को करने की एक अच्छी नीयत है।
निधि के बिना विकास नहीं हुआ ऐसा नहीं है, निधि बहुत आया, लेकिन वो निधि का सदुपयोग नहीं हुआ क्योंकि गुत्तेदारी की, पार्टनरशिप की नीयतें रही है।
दोघां दोघांच्या सोबतच करायचं मला या. तुम्ही आणि त्यांनी. सर. सोनू.
लेकिन इस बार वंचित बहुजन आघाड़ी और कांग्रेस की जो सत्ता आएगी उसमें हम ये पैटर्न को चेंज कर रहे हैं और एक नई तड़प और एक अच्छी नीयत के साथ नांदेड़ के अंदर क्यों साल दो साल में पूर आ रहा है, दो चार सौ करोड़ रुपए लगाएंगे तो नदी का पानी शहर में आएगा ही नहीं, लेकिन इसकी रोकथाम क्यों नहीं हुई?
हॅलो शेख.
तो ऐसे बहुत सारे बुनियादी मसले हैं जिनको हल किया जा सकता है। हम सबसे पहले तो महानगर पालिका की तरफ से नांदेड़ वासियों को अच्छे क्वालिटी का एजुकेशन मिले और मुफ्त हेल्थ सुविधा मिले, रेगुलर पानी मिले, साफ सुथरा पानी मिले और पहले सौ दिन में हम ऑडिट करके रेगुलर पानी और मुफ्त पानी के लिए एक समिति बनाएंगे और उसकी रिपोर्ट के हिसाब से नांदेड़ वासियों को डेली का वाटर सप्लाई और free water supply, education quality, English medium की स्कूलें महानगर पालिका चालू करेगी और आए हुए स्कूलों का दर्जा बढ़ाएगी।
वंचित और कांग्रेस इस बार अ, एक, एक साथ आई है, क्या फर्क पड़ सकता है?
बहुत फर्क पड़ता है। देखिए, सत्य का घोड़ा कितना भी मजबूत रहो उसके ऊपर लगाम रहना जरूरी है, तो वो रेस के अंदर कामयाब होता है। आज सत्य के घोड़े के ऊपर लगाम किसकी थी? अशोक चौहान के जैसे एक ऐसे आदमी की जो करप्शन में एम बी ए, करप्शन में एम बी ए के वाला है और उसने तीन हजार करोड़ रुपए जो गुर्तागर्दी किया है उसका मिसमैनेजमेंट हुआ, ये सबको मालूम है, उसमें करप्शन हुआ सबको मालूम है। इसलिए अब वंचित बहुजन आघाड़ी साथ में होने से वंचितों के, माइनॉरिटीज के, ओ बी सी के मसलों पे, बस्तियों पे काम कराने का दबाव वंचित बहुजन आघाड़ी मनपा की सत्ता में यकीनन सभी नगर सेवकों पे रखेगी।
चलो.